नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. माझं नाव ज्ञानेश्वर काळे. आज आठ मार्च दोन हजार चोवीस या रोजी आपण अ, बाजारभावाविषयी पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवतात. दोन तीन दिवसापूर्वीच आपण व्हिडिओ बनवला होता, पण बाजारमध्ये आलेली अचानक तेजी आणि त्याबद्दल भरपूरशा शेतकऱ्यांचे कमेंट आल्या होत्या, फोन आले होते की हा बाजारभाव जो हा टिकून राहील का? तर आपण तर आतापर्यंत अंदाजच दिलेला आहे आणि अंदाजाप्रमाणेच चालू आहे. अंदाज आतापर्यंत खरा उतरतोय. इथंही आपण एक अंदाज व्यक्त करणार आहोत, चर्चा करणार आहोत आणि काही शेतकऱ्यांच्या अ, अ, आतापर्यंत जे अ, बेण्यासाठी जे फोन आले होते यावरती चर्चा करणार आहोत. तुमच्याकडनं काही प्रश्नाची उत्तरं जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, आज अ, आठ मार्च दोन हजार चोवीस आहे. भरपूरशा शेतकऱ्यांना असं वाटतं की दहा अकरा हजार रुपये भाव झालेले आहे. तर ॲक्च्युअल बेण्याचे अ, भाव जे ते आज एका शेतकऱ्यांनीच फक्त वीस क्विंटल बेणं बारा हजार रुपयांना आमच्याकडे सौदा झाला होता आणि काही शेतकऱ्यांनी बारा हजार रुपयाचे भाव सांगितलेले. पण जे धुनीचा जो माल आहे, जो व्यापारी नेता आहे, त्याचे नऊ हजार दोनशे रुपयाचेच भाव आहे. पुन्हा एकदा सांगतो, आज धुनीचे जे बाजार भाव झालेले आहे नऊ हजार दोनशे रुपये आमच्या भागात झालेले आहे. तरी पण महाराष्ट्रातील आपल्याकडं सर्व अ, दूर आपले जे शेतकरी मित्र आहेत यांनी तुमच्या भागामध्ये आज आज काय सौदे झालेले, कोणी सांगे वांगे भाव नका सांगू, पण सौदा काय भाव झालेला आहे, म्हणजे कुणाचा माल घेतला का, ते भाव तुम्ही सांगा, जेणेकरून आपल्या दुसऱ्या शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला ते पोहोचावा लागेल आणि अ, खरा जो भाव आहे तोच राहील. नऊ हजार दोनशे रुपयाचे आमच्या गावात काही सौदे झाले होते आणि काही शेतकरी भरपूरसे थांबून गेलेले. भरपूरशा शेतकऱ्यांना आता पाणी कमी पडलेलं आहे, पण मार्केटमध्ये अचानक तेजी आल्यामुळे भरपूरसे शेतकरी पाण्याचं इकून तिकडून अ, पाण्याचं हे करताय, अ, तेवढे पाण्याचं जे आपण आपल्या सा साध्या भाषेत बोलायचं झालं तर जुगाड करताय, त्याचं पाणी घे, त्याचं पाणी घे आणि अद्रकीला झोपण्याचा ते प्रयत्न करतायत. भरपूरशा शेतकऱ्यांमध्ये तेजी आल्यावर चर्चा असते की आता भाव बारा होणार, तेरा होणार, चौदा होणार, पंधरा होणार, अशा भरपूरशा चर्चा असतात. काही मागच्या वर्षीचे काही शेतकरी आपल्याला अंदाज देऊ लागतात की भाऊ मागच्या वर्षी ज्यावेळेस बियाणं चालू होतं ते सहा ते सात हजार रुपये भाव होता, मग आता ना अजून तर बियाणं चालू झालेलं नाही, मग अचानक ही तेजी कशी आलेली? तर त्याचं सर्वप्रथम असं एक बघायला गेलं ते कारण असं वाटतं की मध्यंतरी हा अवकाळी पाऊस पडला आणि थोडं दहा पंधरा दिवस माल पुढं ढकलला गेला आणि जे पाणी साचलेलं होतं ते त्यांनी दिलं, तर जे सौदे थांबलेले त्यामुळे एक भाव असू शकतो. आणि मार्केटमध्येही आपल्या इकडच्या मालाला खूप उठाव आहे आणि त्याची मागणीही खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे भाव टिकून असू शकतात. आणि पुढे काय राहतील एक अंदाज आपण व्यक्त करू शकतो की हे जे भाव आहे आता तरी बेणं चालू होऊन जाईल, एक दोन चार दिवसामध्ये बेणं चालू होईल. आताही बेणं काढलं तर काही हरकत नाही. एवढा जर कधी तुमच्या मार्क प्लॉटचा पाला बसलेला असेल तर बियाणं काढायला काही हरकत नाहीये, तर तुम्ही बियाणं आता काढू शकता. बियाण्यामुळे मार्केटवर दबाव आहे आणि त्याच्यामुळे भाव साधारणतः दहा अकरा हजार रुपयाच्या दरम्यान खेळतील. बियाणं ज्या शेतकऱ्यांचे चांगले, आता आता माझ्यासोबत आपण बघू शकता, माझ्यासोबत हे युवा शेतकरी आहे बालाजी गंगाधर खाकरे, वडोदवाडीचे शेतकरी आहे, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये. यांचं जे साधारणतः क्षेत्र इथं दीड ते पावणे दोन एकरचं इथं यांचं एक क्षेत्र आहे आणि त्यांच्याच एक भावाचं दीड पावणे दोन एकरचं क्षेत्र आहे. इथं कुठेही एकही कंद इथं लागलेला नव्हता, म्हणजे कंदकूज वगैरे इथं आलेली नव्हती. आणि सांगली साताऱ्याचे काही व्यापारी आणि काही आपले शेतकरी मित्र असे कमीत कमी साधारणतः दहा वीस जण हा प्लॉट पाहून गेलेले किंवा अजून असे चांगले प्लॉट असतील ते पाहून गेलेले आणि त्यांचे फोन येत आहे की आता भाऊ आम्हाला बियाणं लागणार आहे तर तुम्ही काय भाव द्याल. तर शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्याचं किंवा शेतकरी शेतकऱ्यांमध्ये संवाद फक्त भावामुळे होतोय की एक दहा हजार अकरा हजार, पण आणखी तरी बियाण्याचे आणखी इकडं सौदे झालेले नाहीये. एक दोन चार दिवसात बियाणं चालू होईल, त्या बियाण्याचे काय सौदे होतात, बियाण्याचे काय भाव राहतात, आपण त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहोत. पण पुन्हा एकदा शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस आता भाव टाकाल ना तर तुमच्या गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा सांगत चाला आणि तुमच्याकडे किती माल शिल्लक आहे हेही सांगत चाला, जेणेकरून आपल्याला एक भौगोलिक परिस्थिती कळते, कुठल्या भागात किती माल शिल्लक आहे, कुठल्या भागात पाण्याची परिस्थिती काय, यावरूनही सगळं कळतं. आता आमचा जो संभाजीनगर जिल्हा आहे याच्यामध्ये भरपूरशा तालुक्यामध्ये पाणी चांगलं नाहीये, फक्त एक दोन तालुके वगळता बाकीकडे पाण्याचं खूप मोठी टंचाई. फक्त एकमेव जो तालुका आहे कन्नड, कन्नडमध्ये जेवढं पाणी काही धरण क्षेत्रामधले जे आहे तिथं पाणी आहे अवेलेबल, पण फुलंब्री असेल, वैजापूर असेल, गंगापूर असेल, कन बाकी उर्वरित सिल्लोड असेल आणि आम्हाला लागून भोकरदन वगैरे जे अद्रक पट्टा चांगला आहे, इथं पाण्याची परिस्थिती खूप बिकट आहे. तर भाव जे आहे हे पाण्यामुळे थोडेफार बबल असू शकतात. बबल म्हणजे काय, फुग्गा असू शकतो. असं भरपूरशे व्यापाऱ्याचं म्हणणं चाललं की हा फुग्गा आहे, हा फुटेल आणि भाव अचानक कमी होईल. आता तरी त्या परिस्थितीतून असं वाटत नाही, एक साधारणतः नऊ दहा हजाराच्या दरम्यान भाव खेळतील आणि नऊ दहा हजार म्हणजे खूप मोठे भाव आहे. शेतकऱ्यांनी यावर्षी लावताना कॅल्क्युलेशन केलं होतं की आपली जी अद्रक आहे पाच सहा हजार रुपये विकेल, कारण की पुढच्या वर्षी भरपूरसे शेतकरी लावतील आणि शेतकऱ्यांना असं वाटलं की सात सात हजार रुपयाच्या भावात शेतकरी जास्त बियाणं घेतील आणि लावतील आणि भाव पडतील. पुढची परिस्थिती अशी आता काही वेगळी राहणार नाही, कारण की यावर्षी जर कधी दहा आणि अकरा हजार रुपये बियाणं घ्यायचं झालं तर एवढं महाग बियाणं घेऊन शेतकरी लावताना कॅल्क्युलेशन करतो. सर्वसामान्य शेतकरी जर कधी कॅल्क्युलेशन करायचं झालं आणि आपल्याला जर कधी एकरभर अद्रक लावायची झाली तर साधारणतः त्याला वीस ते पंचवीस क्विंटल कापूस विकून त्याचा जेवढा पैसा येणार आहे तेवढा त्या नियोजनात जा त्याचा खर्च होतो. त्यामुळे भरपूरसे नवीन शेतकरी जे याच्यामध्ये उतरणार नाही. ज्या शेतकऱ्यांकडे अद्रक आहे असे शेतकरी क्षेत्र वाढू शकतात. समजा माझ्याकडे आज दीड एकर आहे तर मी तीन एकर करेल, कोणाकडे तीन एकर आहे तर तो पाच एकर करेल, असे क्षेत्र वाढेल. पण नवीन शेतकरीचा वाटा जो असेल हा तीस ते पस्तीस टक्के राहील. नवीन शेतकरी एवढ्या प्रमाणातही वाढणार नाही. आणि आजही आम्ही काही व्यापाऱ्यांना फोन लावले होते, आता तो अंदाज असतो शेतकरी मित्रांनो, माझ्याकडून काही चुकत असेल तर तुम्ही आम्हाला सांगत जा. एक अंदाज असतो, ते त्यांनी सांगितलं की पुढल्या वर्षी तुम्ही कितीही अद्रक वाढली तरी चार ते पाच हजार रुपयाप्रमाणे अद्रक विकेल आणि तेही पाण्या पावसावर कंडिशन राहते. भविष्याचं कोणीही सांगू शकत नाही. कम्युनिटी मार्केट कोणी प्रिडिक्शन करू शकत नाही. कम्युनिटी मार्केट ज्यांना प्रिडिक्शन केलं तो कोट्याधीश होऊन जाईल. कारण की कोणालाही माहीत असलं तर आता एवढं सात हजार रुपयाचे भाव दोन चार दिवसापूर्वी चालू होते, तो काढून आपल्याकडे एवढे शीतगृह आहे, मोठाले स्टोरेज आहे, तिथं तुम्ही अद्रक दोन दोन तीन तीन महिने स्टोअर करू शकता. त्याचं भाडं काही एवढं जास्त जात नाही. मग त्याचे एक चार पाच दिवसात, सात आठ दिवसात तीन तीन हजार रुपयाचा फायदा झाला असता. मार्केट कोणी सांगू शकत नाही, एक फक्त अंदाज असतो. आपणही आजपर्यंत फक्त अंदाज देत आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या भागात काय भाव चालू आहे याचा नक्की आम्हाला एकदा कमेंटमध्ये सांगा. तुमचं नाव, गाव टाकलं तरी चालेल, तालुका टाकलं चालेल आणि जिल्हा कुठला हे नक्की सांगत चला आणि भाल किती शिल्लक आहे एवढंही सांगत चला. आणि एक दोन शेतकऱ्यांनी आम्हाला आज फोन केले होते की आम्ही शेणखत आतापासूनच वा आमच्या क्षेत्रावरती फेकून देतोय. तर शेतकरी मित्रांनो, अजिबात तसं करू नका. तुम्ही जर कधी आता शेणखत फेकून दिलं, टेम्परेचर एवढं आहे, त्याचे जे असे ढेपाळे राहतात आणखी ते टणक बांधतात आणि त्याच्यामध्ये फ्युजेरियम नावाची बुरशी असेल किंवा उंडीचे जे अंडे असतात ते सक्रिय होतात आणि तुम्हाला पुढच्या वर्षी आणखी त्याचा त्रास होऊ शकतो. शेणखत एका साईडला टाकून त्याची तीन ते चार फुटाची वळई मारा, त्याच्यावरती चांगल्या प्रकारचं सोल्युशन आणा, डिकम्पोजर आणा, ई एम ई एम एकशे अठ्ठावन्न सोल्युशन जे आहे तेही वापरू शकता. आणखी आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहोत, शेणखत कसं कुजवणार आहोत, एक दोन तीन दिवसात आपण त्याच्यावरती एक प्रॅक्टिकल व्हिडिओ बनवणार आहोत, तो बघा. आमचा व्हिडिओ नसेल आवडत तर आणखी दुसरा कुणाचा व्हिडिओ बघा आणि त्याच्याप्रमाणे शेणखत कुजून मगच तुमच्या क्षेत्राला टाका. तुम्ही मळी वापरत असाल, शेणखत वापरत असाल तर योग्य प्रकारेच ते देणं गरजेचं आहे. अतिरिक्त असं काही कशात जाऊ नका. आणि तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुम्हाला नवीन व्हिडिओ बनवताना आम्हाला मदत होते आणि नवीन जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न असतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमचा हा व्हिडिओ एवढा लक्ष देऊन ऐकलात त्याबद्दल धन्यवाद.